राहुरी शहर हद्दीमध्ये नगर मनमाड राज्य महामार्गावरती साईड गटारचं काम गेल्या अनेक महिन्यांपासून सुरू आहे. संबंधित ठेकेदाराच्या हलगर्जीपणामुळे आजपर्यंत अनेक छोटे मोठे अपघात या ठिकाणी झालेत. सव्वीस मे रोजी श्रीरामपूर येथील एका दुचाकी स्वाराचा अपघात होऊन तो जागीच ठार झालाय, तर नेवासा येथील एक जण गंभीर जखमी झाला आहे. नगर मनमाड राज्य महामार्गावरती राहुरी शहर हद्दीमध्ये गेल्या अनेक महिन्यांपासून साईड गटारचं काम सुरू आहे. संबंधित ठेकेदारानं अनेक ठिकाणी चेंबरसाठी खड्डे केले आहेत. खड्ड्यामधील माती डांबरी रस्त्यावरती येऊन रस्त्यावरती मोठ्या प्रमाणात चिखल होतोय. तसेच गटारीसाठी केलेल्या खड्ड्यामध्ये वरचेवर माती टाकून बुजवले जात आहेत. त्यावरनं वाहनं गेल्यानंतर वाहनं खड्ड्यामध्ये फसतायत. अनेक वाहनं पलटी देखील झाली आहेत. राज्य महामार्गावरील विठ्ठला लॉन्सच्या समोर सव्वीस मे रोजी संध्याकाळी सहाच्या दरम्यान रेहमान समीउल्ला पठाण तसेच संतोष राहुजीनाथ धिरडे हे दोघेजण त्यांच्याकडील दुचाकीवरनं राहुरीकडनं राहुरी फॅक्टरीकडे जात होते. त्यावेळी रस्त्यावर झालेल्या चिखलामध्ये त्यांची दुचाकी घसरून ते रस्त्यावरती पडले. त्यावेळी पाठीमागून आलेला एक मालट्रक रेहमान पठाण यांच्या अंगावरनं गेल्यानं ते जागीच ठार झालेत, तर त्यांच्याबरोबर असलेले संतोष धिरडे हे गंभीर जखमी झालेत. त्यांना श्रीरामपूर येथील रुग्णालयात उपचारांसाठी हलवण्यात आलंय. घटनेची माहिती मिळताच सहाय्यक फौजदार तुळशीदास गीते, हवालदार संदीप ठाणगे तसेच रुग्णवाहिका चालक भागवत वराळे यांनी ताबडतोब जखमींना रुग्णालयामध्ये नेलं. अपघात झाल्यानंतर काही वेळानं नामदार राधाकृष्ण विखे पाटील हे त्या रस्त्याने जात असताना गर्दी पाहून ते तिथे थांबले आणि त्यांनी घटनेची माहिती घेतली आहे. यावेळी उपस्थित नागरिकांनी संबंधित रस्त्याचे आणि साईड गटारचं काम ताबडतोब करावं, तसेच संबंधित ठेकेदारावरती सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी केली आहे. याप्रसंगी गणेश कुंभकर्ण, संदीप डावकर, अजिंक्य शेटे, अजय हिंगे, आकाश शेटे, सत्यम तनपुरे, प्रशांत जाधव, प्रशांत शेटे, सतीश तनपुरे, शुभम निमसे, आकाश बेलकर, राहुल इघे, राजेंद्र शेटे, ओमकार शेटे आदींसह तरुणांनी घटनास्थळी मदत कार्य केलंय.